नमस्कार मित्रांनो, तर गरीब आणि गरजू लोकांसाठी महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना म्हणजे शिवभोजन थाळी योजना. आता या योजनेसाठी नवीन जी आर जाहीर झाला आहे. चला जाणून घेऊया या जी आरमधील सर्व महत्त्वाची माहिती. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवा शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना सवलतीच्या दरात शिवभोजन थाळी मिळण्यासाठी शासनाने मोठं अनुदान मंजूर केलं आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकूण रुपये सत्तर कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील पहिला टप्पा म्हणून रुपये अठ्ठावीस कोटींचा निधी विविध जिल्ह्यांना वितरित केला जाणार आहे. तर हा निधी कोणाला मिळणार? तर हा निधी जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य नियमन अधिकारी आणि उपनियंत्रक शिधा वाटप यांच्याकडे पाठवला जाणार आहे. तो फक्त शिवभोजन योजनेसाठीच वापरला जाणार आहे, इतर कोणत्याही कामासाठी नाही. तर यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत ते पाहूया. तर शासनाने स्पष्ट सांगितलं आहे की निधी मिळाल्यानंतर पुढील पंधरा दिवसांच्या आत त्याचा योग्य वापर केला गेला पाहिजे, अन्यथा तो निधी परत घेऊन इतर जिल्ह्यांना दिला जाईल. सर्व व्यवहार online R T G S प्रणालीद्वारे पार पडतील आणि खात्यांचा तपशील शासनाकडे सादर करावा लागेल. तर यासाठी या जी आरसोबत जोडलेल्या सहपत्र अ मध्ये प्रत्येक जिल्ह्याला किती निधी मिळणार आहे हे नमूद केलं आहे. उदाहरणार्थ नागपूर शहराला सुमारे रुपये पन्नास हजार आठशे चौवेचाळीस हजार, अमरावतीला आठ हजार नऊशे दहा आणि कोल्हापूरला रुपये एकोणीस हजार सातशे सत्याहत्तर हजार इतका निधी दिला जाणार आहे. तर शिवभोजन योजना ही फक्त थाळी नाही, ती आहे सरकारचा गरिबांसाठीचा हातभार. या जी आरमुळे अधिक लोकांना सवलतीच्या दरात अन्न मिळेल आणि कोणीही उपाशी राहणार नाही. तर मित्रांनो, अशीच सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.